दहा तारखेला दापोडे गावची जत्रा आहे. सो जत्रेसाठी मग मम्मीच्या पोरी येतील तर त्यांच्यासाठी मग बोलते रूम साफ करून ठेवण्यात तर कपड्यांचा बोसका बांधून टेरेसवर नेऊन खाली फेकेल. टेरेसवर नेऊन खाली फेकण्यापेक्षा माझ्या रूममधूनच पण खाली फेकू शकते, पण नाही, मम्मीला एक्स्ट्रा मेहनत करायची. हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs आपल्या हक्काच्या आगरी कोळी व्लॉगिंग चॅनलवर. जसं मी तुम्हाला कालच्या व्लॉगमध्ये सांगितलं की आम्ही जे आंबे उतरवलेत ते आता पिकत टाकायचे आहेत. सो हे थोडेसे आंबे आहेत, त्याच्यात थोडेसे आहेत आणि हे बिअरचे बॉक्सेस आणलेत, इथे पण थोडेसे आहेत बॉक्स, त्याच्यामध्ये मग ते पिकत त्याच्यामध्ये ठेवू. आणि मग ते पिकत टाकायच्या आधी हे बघा पप्पा असे कोमट पाण्यात धुताने
हो.
हे बघा, हे सगळे आंबे आधी कोमट पाण्यात धुवून ठेवतील आणि मग पेंडा टाकायचा कसं पेपरमध्येच पेंडा आणला.
पेन टाकू ना. हो आणले.
तुम्ही सकाळी पण दुसरं काढलं ना आंबं.
हो, ते पण त्यामध्ये ठेवलं ना.
हम्म. या दोन बालद्या आहेत आणि हा टब, हे थोडेसे आंबे आणि हे सगळं पिकत टाकत पिकत ठेवू. आणि मग आंबा खाल्ला मग मी तो होता कपलीला तो. आणि मी आणि मम्मी निघालो लग्नाला जायला. म्हणजे बघा साडीवर मॅचिंग फुलावर मग मागे दाखव. बा हो बाई, सुर सुरेल फुल, सुरेल फुल घेतले डायरेक्ट डोक्यात. सुरेल फुल, सुरियल फुल, सुरियल सुरियल का सुरेल.
चल सुरियल पण नाही ना, सुरियल पण नाही, चल याची फुलं आणतो.
सो चलो आम्ही जातो आता. सो आम्ही आलो आता अंजूर फाट्याला, अं, लावण्याच्या लग्नाला. जो आमचा वीस मिनिटाचा रोड होता त्या आम्हाला दीड तास लागलाय. आम्ही पोचलो आता एंट्रीला. इथे आपल्या युट्यूब फॅमिलीच्या मेंबर आहेत. हॅलो हॅलो, बरीचशी लोक भेटली. नवरा नवरी गेले चेंज करायला आणि आम्ही आलो खाली नाश्ता करायला. इकडे ते नाश्ता करताय. Thank you. <laughs> आम्ही नाश्ता करून घेतो. मावशी बरी आहे ना? <laughs>
मावशी दहा मिनिटांनी आले, आपण दीड तास लागले.
त्यांना ट्रॅफिक नाही भेटली. ते छोटे छोटे मेंबर आलेले आहेत. हॅलो, नाश्ता केला तुम्ही? जेवण झालं? किती वेळा? एकदाच. हा. आता थोडीशी मस्ती करा मग परत एकदा जेवा. नको. <laughs>
आता आली नाही का?
राकेश भाऊ आणि नेत्रावहिनी भेटली. हॅलो, कधी आले तुम्ही?
तिची असेल ऑर्डर त्याला पटापट आटपून.
चालेल. आणि चिन्मयी
मामाकडे गेले ना.
बघ, करवला बघ, करवला, गपचूप हात दाखवून गेला.
लाजला तो कोणाला? काय रे?
अच्छा, भक्तीचे. अच्छा, हे आपल्या युट्यूब फॅमिलीचे मेंबर आहेत. हॅलो. सो आताच आमचं जेवण वगैरे झालं आणि आपली युट्यूब फॅमिली छोटी मेंबर आली भेटायला आपल्या. तुझं नाव काय? निव्या. चालेल, ब्लॉग बघते तू? अच्छा, <laughs> गुड गर्ल. इथे पण आहेत. हॅलो, <laughs> जेवली मम्मी?
हा
किती वेळा?
जेवलो.
किती वेळा?
किती वेळा सुशांतने दोन वेळा आणला मला.
<laughs> हो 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 आलोच. काय, आता लाजू नको, आता लाजू नको. <laughs> इकडे बघ बाबू, आता लाजू नको. <laughs> सो आपल्या युट्यूब फॅमिलीचे मेंबर आहेत सगळे. हॅलो, तुम्ही नवऱ्या मुलाकडून ना? हा, काटाईचे आहेत आपल्या युट्यूब फॅमिलीचे मेंबर. छान वाटलं सगळ्यांना भेटून. आणि बाबा ना बाबा बरे आहात ना? इथे आपल्या अजून युट्यूब फॅमिलीचे मेंबर भेटलेत. हॅलो, कसे आहात सगळे?
छान, म्हणजे तुमचा ब्लॉग खूप आवडतो मला.
Thank you. मागे जे गणपतींचे सॉन्ग केलेले आपण मम्मीच्या चॅनलवर, त्याच्यामध्ये आपल्यासोबत जिया होती. त्या जियाचे मम्मी पप्पा आहेत. छान वाटलं भेटून. सांगा जियाला विचारत होता दादा.
कॉन्टॅक्ट नंबर घेऊ शकता, जेणेकरून अशा विविध कार्यक्रमामध्ये तुम्हाला अशा पद्धतीने कार्यक्रम ऑर्गनाईज करता येईल. खरं तर गायकाला साथ हवी असते ती वादकांची आणि आता.
इथं लाईन होती ना, किती वेळ थांबले?
लाईन होती.
किती वेळ थांबले लाईनीला?
दोन मिनिटाचं काम.
डायरेक्ट व्हीआयपी एंट्री असते आपली का पण.
मग अजय बोलला म्हणजे व्ही आय पी. तर चला, बाकी सगळी पब्लिक पण थांब, फोटो काढायला थांबली आहे. आमचा फोटो काढून झाला तर निघाचा.
मामा तिकडे गेला.
Bye bye. आलो आणि कधीपासून वरमाई आणि वरमुलाला शोधत होतो. सो हे लावण्याचे मम्मी पप्पा आहेत.
वरमाई बसले, थकली वरमाई.
हा
वरमाई थकले.
हो. <laughs> चला जातो, बाय बाय. ते आशिष भाऊ आहेत, चला निघतो, बाय बाय. चला हो. आणि भाऊ पण, भाऊ येतो. सो इकडे आपल्या इथे म्हणजे छोटे मेंबर पण आहेत. बाय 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 करा मला. सो इथे आपल्या
बाहेरगावची पिकनिक छान झाली हा तुमची.
आमच्या आई बी सकाळी बघते सकाळी.
thank you.
नेपाळची पिकनिक
आता नेपाळची वीस तारखेला आहे.
नाही, ही कुठली होती?
आता दा नैनीताल, नैनीताल होती.
छान झालेली.
तुम्हाला काय प्रॉब्लेम नाही ना झाला तिकडे?
नाही नाही, तिकडे काहीच नव्हतं. नाही नाही, हा मी तेव्हा खाली होतो.
हा, तुम्ही खालीच होते आदल्या दिवशी ना, चोवीस ला काहीतरी.
हा
हे काय बोलले की व्हिडिओ, या व्हिडिओतून आपल्याला समजतं की आपल्याला पुढच्या पिकनिकला कसं आपली सोय होईल आणि
आम्हाला वाटलं एक दिवस आधीच.
हा
आपल्याला कसं करायचं या याच्यावरून कळतं.
हा. सो आम्ही पोचलो आता कल्याण भोईवाड्यामध्ये. आधी होतो भिवंडीला, आता आलो कल्याण भोईवाड्यामध्ये. सो तीन लग्न होती. एक कासरवडवलीला पण होता प्रीतमचा, तिकडे पप्पा गेले आणि इकडे आम्ही आलो. चला आता जाऊया, तेजसला लोकेशला भेटूया, त्यांना शुभेच्छा देऊया, फोटो काढूया आणि मग वरातीत थोडंसं नाचून घरी जाऊया. सो आता कधीपासून आम्ही थांबलोय आणि इकडे इथे तेजस नवरा आहे, इथे लोकेश नवरा आहे आणि यांचा फोटोशूट चालू आहे. बाकी सगळी लाईन पब्लिक लाईन लावून आहे. हा बघा तेजस नवरा, दक्षता नवरी.
दोघांचं लक्ष आहे इकडे.
हम्म. <laughs> आणि तिकडे लोकेश तिकडे दिसत नाही, पब्लिक आहे लोकेश आहे इथे. चला थोड्या वेळाने आम्ही पण जाऊ, फोटो काढून घेऊ, शुभेच्छा देऊ आणि मग घरी निघू. इथे लोकेश नवरा आहे. <laughs> हा.
नाही, चालू आहे. हा बोल ना, आता नाही नको बोलू, हा बोलत जा. ए मेंटल, बस ना.
नाही.
माझा फोटो काढायचा ना कॉन्ट्रॅक्ट आपल्याकडे.
Thank you. तिथं का
दिसते. काय करत होतीस?
काय काय करत होती तू? कोणाला शोधत होती? कोणाला शोधत होती?
कोणाला
अरे लाजली.
मला पण एक काढ.
इथलंच का?
मला दिले सायनला.
ओके.
हा, ती माझी मावस आहे.
मग ते तेच विचार करतात का आपण भोईवाड्यात कसे असं ते विचारतात हे करायचे.
हा हा.
हा, टेरेस का खाली टाकते? त्यांच्या रूम मधलेच खाली टाक ना.
हं.
काय धमकी असेल गाईज. सो चलो आम्ही पोचलो घरी.
आणि मशीन पाणी संपलं असेल ना, भरोसा नाही.
आम्ही पोचलो घरी आणि दहा तारखेला दापोडेगावची जत्रा आहे. सो जत्रेसाठी मग मम्मीच्या पोरी येतील तर त्यांच्यासाठी मग बोलते रूम साफ करून ठेवण्यात, तर कपड्यांचा बोसका बांधून टेरेसवर नेऊन खाली फेकेल. टेरेसवर नेऊन खाली फेकण्यापेक्षा माझ्या रूममधूनच पण खाली फेकू शकते, पण नाही, मम्मीला एक्स्ट्रा मेहनत करायची. सो ते काय बोलणार.
ती बोलते पा पक्क पक्क बोलते आंबट लागतं.
तर गाईज आंबट लागतात ना. आणि त्या दिवशी जे आंबे दाखवले खूप मोठे होते ते आंबे बघा पिकलेले आहेत,
गोड बा वास येते त्याला पण पण कलर बघ.
भारी ना.
हम्म.
हा कापू एक, मग तू खाशील?
आता
तू खाशील? मी कापतो, तू खाशील?
सुलोचना ताईन दिलं ना ते आंब.
का
आता आवरा मोठा कपूल का?
तुला लागेल तो खा, बाकी मी खाईन. चला कलर एक एक नंबर कलर आलेला आहे त्या आंब्यांना, एक नंबर सुंदर असा कलर दिसतोय. सो आता आपण खाऊन बघूया तो कसा लागतोय.